अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर शरद पवार पक्षानं बारामतीमधून आपल्या पक्षाचा उमेदवार म्हणून कुटुंबातीलच नाव पुढे केले. त्यामुळे आमदार रोहित पवार पुन्हा कर्जत जामखेड मतदारसंघातूनच निवडणूक लढवणार असं मानलं जात होतं. मात्र आता महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेसनं वेगळी भूमिका घेतली आहे. रोहित पवार यांना बारामतीमधून उमेदवारी द्या आणि कर्जतची जागा काँग्रेसला सोडा अशी मागणी करत यासाठी ॲडव्होकेट कैलास शेवाळे यांची उमेदवारीही काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी जाहीर केली आहे. ही मागणी पक्ष नेतृत्व आणि महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांकडे लावून धरणार असल्याचं काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय. कर्जत येथील विश्रामगृहावर काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची पत्रकार परिषद झाली, त्यात ही माहिती देण्यात आली आहे. यासंबंधी माहिती देताना ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट कैलास शेवाळे म्हणाले, कर्जत जामखेड हा मतदारसंघ पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. माजी मंत्री आबासाहेब निंबाळकर, त्यानंतर दोन वेळा निकाळजे गुरुजी, पुढे विठ्ठलराव भैलुमे हे नेते काँग्रेसकडून आमदार झाले होते. दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघ खुला झाल्यानंतर बापूसाहेब देशमुख यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. तर दोन हजार चौदा मध्ये किरण पाटील पक्षाचे उमेदवार होते. दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसचाच उमेदवार रिंगणात होता. दोन हजार एकोणीसला मात्र आघाडीत तडजोड घेऊन ही जागा राष्ट्रवादीला देण्यात आली. यामध्ये रोहित पवार विजयी झाले. त्यांच्या या विजयात काँग्रेसचा मोठा वाटा आहे. मात्र निवडून आल्यानंतर रोहित पवार यांनी कायमच काँग्रेसला सापत्न वागणूक दिली. त्यामुळे यावेळी ही जागा काँग्रेसला हवी असंही शेवाळे म्हणाले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.